कसं जगावं आणि जगणं संपलं की कसं मरावं हे शिकवण्याचं जे कार्य करतं ते म्हणजे नामसंकीर्तन असतं. या पुढे जाऊन सांगू का, एखाद्यानं एखादा गुन्हा केला तर त्याला शिक्षा म्हणजे शासन करणारी जी व्यवस्था आहे, जी यंत्रणा आहे, ती यंत्रणा म्हणजे शासन यंत्रणा. पण त्याच्या मनामध्ये तो गुन्हा करण्याचा विचारच कधी येऊ नये म्हणून त्याच्या संस्कार बिंबवणारी जी व्यवस्था आहे ती व्यवस्था म्हणजे संस्कार व्यवस्था. आणखी सोपं आपल्या भाषेत सांगू का, गुड्डी गड्ड्यासोबत पळून गेली तर तिला शोधून आणणारी जी व्यवस्था आहे ती व्यवस्था म्हणजे शासन व्यवस्था. पण आमच्या मुलींच्या आणि मुलांच्या मनामध्ये असे विचारच कधी येऊ नयेत म्हणून त्यांच्यावर संस्कार बिंबवणारी जी व्यवस्था आहे ती व्यवस्था म्हणजे संस्कार व्यवस्था. देह हे काळाचे धन ते ते मनुष्याचे काय आहे. लक्षात घ्या महाराज, येताना तुम्ही मी काही आणलं आमटी थंड होणार. येताना तुम्ही मी काही आणलं नाही, जाताना काही नेणार. तुमच्या चेहऱ्या वेगळाच भाव महाराज, तुम्ही पाकिट नेणार आहे. लोक फक्त आमच्यावर घसरायला येतो, लक्षात घ्या. आणि खऱ्या अर्थानं आज आपलं काही आहे हा स्वतः तुमचा आणि माझा भ्रम आहे. पण हेच वाक्य अध्यात्म क्षेत्र आधारे जर पाहिलं तर येताना घेऊन आलोय, तुमचं माझं प्रारब्ध आहे. आज करतोय ते आपलं क्रियमान कर्म आहे आणि घेऊन जाणार आहोत ते तुमचं माझं संचित आहे. मग संचिताचं गाठोडं जर आज व्यवस्थित बांधायचं असेल तर आजपासून आपली कर्म आपल्याला आदर्शवत करावी लागतील. आणि कर्म जर आदर्शवत करायचे असतील त्यासाठी संस्कार अत्यंत महत्वाचे आहेत. आणि आज मितीला संस्कार व्यवस्थेचं या सबंध जगाच्या पाठीवरील सगळ्यात मोठं आदर्श विद्यापीठ जर कोणतं असेल ते म्हणजे नामसंकीर्तन आहे. आणि म्हणूनच आजच्या समाजाला एवढ्या सुंदर नामपंढरीची गरज आहे. विठ्ठल.
कीर्तन चांग कीर्तन चांग होय अंग हरी रूप, होय अंग हरी रूप, होय अंग हरी रूप. कीर्तन चांग कीर्तन चांग होय अंग हरी रूप, होय अंग हरी रूप, होय अंग हरी रूप. कीर्तन चांग कीर्तन चांग होय अंग हरी रूप. कीर्तन चांग कीर्तन चांग होय अंग हरी रूप, होय अंग हरी रूप, होय अंग हरी रूप. कीर्तन चांग कीर्तन चांग होय अंग हरी रूप. कीर्तन चांग कीर्तन चांग होय अंग हरी रूप, होय अंग हरी रूप
आमचे समस्त स्वरगंधर्व ताल आणि टाळ महर्षींसाठी एकदा जोरदार काढावून टाळ्या होऊन जाऊ द्यात महाराज. लक्षात घ्या महाराज, या अभंगाद्वारे जगद्गुरु तुकोबाराय तुम्हा आम्हा मृत्यूलोकातील साधकांना तो भगवान परमात्मा या मृत्यूलोकामध्ये आपलासा करण्याचा या अभंगाद्वारे उपदेश करतात. पण महाराज, आम्ही सर्वसामान्य जीव इतके स्वार्थी आहोत की आम्ही आमच्या फायद्याशिवाय कोणतीच गोष्ट करत नाही. सप्ताहाला जर जेवण असेल तर आम्ही मांडवात बसायलाही जागा ठेवणार नाही. पण काही कारणास्तव जर सप्ताहाला जेवण नसेल आणि कीर्तन नऊ ते अकरा असेल तर आम्ही पन्नासही राहू की नाही सांगता येणार नाही. आम्ही एवढे स्वार्थी आहोत की आम्ही आमच्या फायद्याशिवाय कोणतीच गोष्ट करत नाही. मग आजच्या अभंगात तुम्ही आम्हाला उपदेश करताय की या मृत्यू लोकामध्ये तो भगवान परमात्मा आपलासा करून घ्या. पण महाराज, आमचा काही फायदा? तुकोबाराय सांगतात, कानाचे पडदे उघडे ठेवून ऐका. लक्षात घ्या महाराज, मनुष्य जन्माला आल्यापासून मृत्यूपर्यंत तुमची माझी प्रत्येकाची धडपड सुखासाठी चाललेली आहे. मनुष्य दिवसाची रात्र करतो, रात्रीचा दिवस करतो, हाडाची काडा आणि रक्ताचं पाणी करून पैसा कमवतो. कशासाठी? महाराजांना देण्यासाठी. कशासाठी? सुखासाठी. सुखासाठी बंगला बांधला. अठ्ठावन्न वर्ष फाटकी लुंगी लावून तुम्ही अहिल्यानगर पुणे मुंबईत नोकरी केली आणि अठ्ठावन्नला रिटायर होऊन तुम्ही निमगावमध्ये आले. आता पाच पन्नास लाख घेऊन आता प्रत्येक गावात बाबा एक टोळी आली. तुमच्या गावात आहे का नाही सर माहीत नाही, पण कोणी रिटायरमेंट नंतर पाच पन्नास लाख घेऊन गावात येऊ द्या, त्याला मोकळं करेपर्यंत टोळी सोडित नाही. या रावसाहेब, बसा रावसाहेब, तुमच्यासारखा माणूस चार गावात नाही रावसाहेब. भुगला रावसाहेब, मारली कुदळ, पंचवीसशे स्क्वेअर फूट गेले पंचवीस.